नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज मौजे सातेवाडीला महाराष्ट्र केसरी ओपनचं मैदान संपन्न होत आहे. तर या मैदानामधली एक टॉपची जोडी म्हणजे राजा आणि भावांनो मेहरबान. तर भावांनो, मेहरबान हा मुंबईचा नंदी आणि राजा घाटावाचा नंदी. तर नक्कीच दोन्ही एके खांदी बैले आहेत आणि या गाडीला आज टॉपचा स्पीड लागला असता. आणि भावांनो, नक्कीच झालं काय, तर भावांनो, आजच्या मैदानातला गट क्रमांक 9मध्ये ही जोडी पाळण्यासाठी खाली गेले होते आणि गट क्रमांक 9मध्ये फक्त 3 गाड्या होत्या आणि 3 गाड्यामध्ये आपल्या राजा देखील पळणार होता. आणि भावांनो, राजाचं म्हणजेच सुट्टीला थोडं प्रॉब्लेम झालं, त्यामुळे काय आपला राजा पळताना दिसला नाही. तर नक्कीच राजाला आणि मेहरबानला पुन्हा संधी भेटणार का पळण्याची? तर भावांनो, बघायला गेलं तर नियमानुसार हे योग्य नाही, त्यामुळे आपला राजा आणि मेहरबान आपल्याला डबल पळताना दिसणार नाही. आणि भावांनो, सुट्टीला प्रॉब्लेम झालं तर भावांनो, गाडी लेट सुटली असती तरी चाललं असतं, नक्कीच गटपास झाले असते, कारण त्यांना तुफान स्पीड आहे. मेहरबान देखील तुफान स्पीडला पळतो. भुंगा मेहरबान ही जोडी टॉपची होती, राजा सम्राट ही जोडी टॉपची होती. तर नक्कीच राजा आणि मेहरबानी आजच्या मैदानातले टॉप नंदी होते आणि नक्कीच आज जर लेट सुटले असते तरी 100% गटपास झाला असता, हे निश्चितच होतं. परंतु राजा सुट्टीला थोडा प्रॉब्लेम झाला आणि दुसरे तासात गेले, त्यामुळे सोडता आलं नाही आणि गाडी राजाची आणि मेहरबानची फॉल झाली असेच बोलावं लागेल. असो भावांनो, नक्कीच पुढच्या मैदानामध्ये दोन्ही नंदी कमबॅक करतील, कारण हे दोन्ही नंदी टॉपचेच आहेत, गुलालातच राहतात हे नंदी आणि चांगलाच जोडी होती आजच्या मैदानामध्ये आणि चांगल्या जोडीचं मात्र झालं. परंतु असो, नक्कीच नशीब नशीब आहे, नशिबाच्या पुढे काही बोलून चालत नाही, जे नशिबान होतं असतं ते होतंच. तर नक्कीच बघूया पुढच्या मैदानामध्ये आज जोडी कमबॅक करेल का. धन्यवाद भावांनो.